दिनांक पंधरा मे रोजी माजी वन्यजीव संरक्षक अजित पाटील यांच्या निदर्शनास एक कुत्रा त्याच्या गळ्यात प्लास्टिक जार अडकलेल्या आणि ते काढण्यासाठी धडपडत असलेल्या परिस्थितीत आढळला त्यांनी लगेच अॅनिमल राहतला कळवले तात्काळ अॅनिमल राहतचे गोरखनाथ कुराडे सुनील मगदूम रमेश हरताळे सागर भानुसे यांनी जागेवर जाऊन तो कुत्रा शोधण्यासाठी प्रयत्न सुरू केला काही वेळात त्याला पकडून गरजेनुसार त्याला बेशुद्ध करून त्याच्या गळ्यात अडकलेले प्लास्टिक जार काढले आणि त्याला मरणापासून वाचवले आजपर्यंत अॅनिमल राहत नाही अशा प्लास्टिक जार अडकलेल्या शेकडो प्राण्यांना वाचवले आहे आज सकाळी अॅनिमल राहतच्या इमर्जन्सी नंबरवरती एक कॉल आला होता अजित पाटील यांचा की माधवनगरमध्ये जे डम्पिंग ग्राउंड आहे त्या डम्पिंग ग्राउंडवरती एक डॉग आहे त्या डॉगच्या गायामध्ये प्लॅस्टिकची बरणी अडकली म्हणून तर आम्ही ॲनिमल रायडची टीम तिथं गेलो तीम टीमने गेल्यानंतर आम्हाला ते काय डॉग सुरुवातीला दिसलं नाही परंतु नंतर एक दहा पंधरा मिनटं आम्ही त्याला इकडे तिकडे शोधल्यानंतर ते झाडीच्या झुडपामध्ये ते डॉग आम्हाला सापडले सापडल्यानंतर आम्ही त्याला पकडण्याचा प्रयत्न केला व त्याला आम्ही जाळीमध्ये पकडले आम्ही पकडून बघितलं तर ती त्याच्या मुडक्यामध्ये बर्णी अडकलेली करून ती त्या ठिकाणी जे काही लोक बरण्यावर टाकतात त्या बरणीमध्ये काहीतरी खायला असतं या हिशोबाने ते डॉग त्या बर्णीमध्ये मुडकं घालून खाण्याचा प्रयत्न आहे आणि त्याच्यामध्ये त्याचं ते मुडकं अडकतंय तर आम्ही त्याला तिथून पकडून घेतल्यानंतर त्याला आम्ही सिडेट केलं बोल देऊन त्याच्या मुडक्यामध्ये अडकलेली बर्णी काढली काढल्यानंतर त्याला त्याची नसबंदी करण्यासाठी आम्ही त्याला आमच्याबरोबर घेऊन आलो आणि नसबंदी झाली की आम्ही त्याला परत त्याच्या नैसर्गिक आदिवासामध्ये सोडून देणार आहे परंतु ॲनिमल राहतकडून आमची दुकानदारांना व पब्लिकला अशी विनंती आहे की आपल्या घरी ज्या काय आपण खाऊच्या बरण्या वगैरे आणतो हो त्या बरण्या खाऊ खाऊन झाल्यानंतर ज्या काही रिकाम्या होतात त्या तशाच न टाकतात त्या बरण्यांना कमीत कमी टोपणं लावावीत किंवा त्या बरण्या तोडून टाका जेणेकरून इतरपूळ कुठलंही ॲनिमल त्या बरणीमध्ये आपलं तोंड काहीतरी खाण्यासाठी घालणार कुर नाही जेणेकरून बरणी त्याच्यामध्ये तोंड अडकणार नाही जेणेकरून इथून पुढं लोकांना त्या व प्राण्यांना त्या बर्मीपासून जो काही त्रास होतो तो होणार नाही